सध्या गव्हर्नमेंटने जे H S R P number plates compulsory केले आहेत, त्यामागील कारणे काय आहेत?
पहिले तर बघा, अनेक गुन्हेगार नंबर प्लेटमध्ये हेराफेरी करून खूप साऱ्या गुन्ह्यांमध्ये त्याचा वापर करतात. तीन चार वर्षापूर्वीची घटना तुम्हाला माहित असेल, मुकेश अंबानी यांच्या घराबाहेर स्फोटकांनी भरलेली एक स्कॉर्पिओ गाडी सापडली होती. ती गाडी चोरून मग त्याच्यावरती नकली नंबर प्लेट लावून क्राईममध्ये वापर करण्याचा प्रयत्न केला होता. यातला दुसरा मुद्दा म्हणजे मुंबईमध्ये एक रॅकेट काम करत होतं. ते गुन्हेगारांना पोलिसांपासून वाचवण्यासाठी नकली नंबर प्लेट देत होते, ज्यामुळे गुन्हा केल्यानंतर ते इझिली पळून जाऊ शकत होते आणि पोलीस त्यांना ट्रेस करू शकत नव्हते. तिसरा मुद्दा म्हणजे बरेच लोक टॅक्स पासून वाचण्यासाठी, चलानपासून वाचण्यासाठी दुसऱ्या कोणत्या तरी गाडीचा नंबर वापरतात. त्यामुळे जरी फाईन लागला तरी त्या ओरिजिनल गाडीवर लागतो आणि यांना पैसे भरावे लागत नाहीत. चौथा मुद्दा थोडा गमतीशीर आहे, पण बरेच लोक काय करतात, हप्त्यावरती गाडी घेतात व गाडीला दुसरीच नंबर प्लेट वापरतात. त्यामुळे जेव्हा फायनान्सवाले येतात तेव्हा नंबर वेगळाच असल्यामुळे त्यांना ती गाडीच सापडत नाही. असे अजून बरेचसे इलिगल प्रकार घडतात. त्यामुळे गव्हर्नमेंटने H S R P number plate compulsory केलेली आहे. फक्त ही प्रोसेस सोपी करणं आणि लोकांना कमीत कमी त्रास व्हावा एवढी काळजी गव्हर्नमेंटने घेतली पाहिजे.